वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई पनवेल येथे आज पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्राचा पदनियुक्ती सोहळा संपन्न. पत्रकार उत्कर्ष समिती या राज्यस्तरीय पत्रकार समितीचा पदनियुक्ती सोहळा रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह पनवेल येथे संपन्न झाला. पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या पदाधिकारी निवड प्रक्रियेवेळी उपस्थित सदस्यांना पत्रकार निवडपत्र दिले. यावेळी साप्ताहिक आवाज कोकणचा पुणे उपसंपादक श्री राम जाधव व श्री रोहिदास जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदी, तर दिलीप गैकर यांची प्रदेश सदस्य व ज्ञानेश्वर कोळी यांची प्रदेश सहसचिव सदस्यपदी निवड करण्यात आली. कोकणचे सुपुत्र ज्येष्ठ पत्रकार गुरुनाथ तिरपणकर आणि साप्ताहिक रायगड दर्पणचे मालक, मुद्रक व प्रकाशक डॉन एन के के यांची प्रदेश संघटकपदी निवड जाहीर करण्यात आली. कोकण विभाग अध्यक्षपदी साप्ताहिक सत्याच्या वाटचालचे धडाडीचे पत्रकार गोविंद धर्मा जोशी, तर कार्याध्यक्षपदी अलंकार भोईर, सचिवपदी एकनाथ सांगळे यांची निवड झाली. रायगड जिल्हा अध्यक्षपदी आवाज महामुंबई चॅनलचे संपादक मिलिंद खार पाटील, कार्याध्यक्षपदी साप्ताहिक आर्या प्रहारचे संपादक सुधीर पाटील व सचिवपदी अशोक घरत, सहसचिवपदी राजेंद्र होळकर तर सदस्य म्हणून आदित्य वाघ यांची निवड झाली. नवी मुंबई अध्यक्षपदी निलेश उपाध्याय व सदस्यपदी तुषार पाटील यांची निवड करण्यात आली. साप्ताहिक आर्या प्रहारचे प्रतिनिधी ऋषिकेश थळे यांची अलिबाग तालुका अध्यक्षपदी, पनवेल तालुका अध्यक्षपदी संतोष जांभळे, खालापूर तालुका अध्यक्षपदी राजू नायक, उपाध्यक्षपदी संजय नगिना गुप्ता, तर पेण तालुका अध्यक्षपदी आई चॅनलचे संपादक अक्षय पाटील, कार्याध्यक्षपदी अरुण चवरकर, सदस्यपदी अमोल एरणकर, जय शिवराय चॅनलच्या संपादिका व डॅशिंग पत्रकार पूजा चव्हाण यांची उरण तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पत्रकार उत्कर्ष समिती अंतर्गत स्थापित महिला उत्कर्ष समितीच्या कल्याण तालुका अध्यक्षपदी सुनीता सानप व पनवेल तालुका अध्यक्षपदी तेजश्री रघुवीर यांची निवड करण्यात आली. सोळा मे दोन हजार सोळा साली स्थापन झालेल्या या पत्रकार संघटनेला नऊ वर्षे पूर्ण होत असून दहाव्या वर्षात पदार्पण होणार आहे आणि त्यानिमित्त वर्षभरात पत्रकारिता आणि अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. पत्रकार उत्कर्ष समितीकडून पत्रकारांचा सन्मान, पत्रकारांसाठी अपघाती विमा योजना, कोविड काळात मोफत अँब्युलन्स सुविधा, मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, नवदुर्गा सन्मान, वर्षा सहल, आरती पुस्तकांचे वाटप, स्मरणिका असे अनेक उपक्रम राबविले जातात. यापुढे अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येतील आणि सर्व पत्रकारांना सोबत घेऊन डॉक्टर अशोक म्हात्रे उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार गुरुनाथ तिरपणकर यांनीही आपले विचार मांडलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.